वन वे आमच्या मन्नू पण तांदळाचे पापड करतोय वल्श भल्यासाठी ना बेबी. बेबी तिकडे बघ, लाजलाय तो. 1.5 वाटी मी पीठ घेतले, 8 वाटी पाणी, जिरं, ओवा. थोडंसं गरम झालं काय सगळं बॅटर. अर्धा तास हे ढवळायचं आहे.
ਬਿੱਲੋ ਤੇਰੀ ਅੱਖ ਕਤਲ ਕਰੇ ਲੱਖ ਕਤਲ, ਜਦੋਂ ਮੂਵ ਕਰੇ ਕਰੇ ਲੱਖ ਕਤਲ।
मिश्रण घट्ट घट्ट होत चाललेलं आहे आता. 25 ते 30 मिनटं ढवळत राहायचे. थंड करायचं आहे.
पण गरम आहे बाबू बाबू. ए जवळ नाहीच.
मन्नूला वाटलं हा खाऊच आहे म्हणून ती इकडेच बसून राहिले कधीपासून. <laughs> माझा क्यूट बाळ म्हणून पापड आहेत ना ते. वाव मन्नू मस्त आहे ना, मला खूप आवडतं असं. किती क्यूट, छान आहे ना.
ते बघ, ते बघ.
हा बाई बघ किती फास्ट करते. वाव मन्नूने पापड बनवला. ये थांब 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 थांब, मी तो दाखवतो. किसू मी फर्स्ट टाइम तांदळाचे पापड केले.
वाव
वाव, मन्नूने मस्त पापड बनवला. वाव, मस्त पापड बनवला बेबीने. हे हात नाही.
अय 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 बाबू काय करतोय?
1.5 वाटीच्या पिठाने 170 झालेत. वाव, झालेले आहेत माझे सगळे.
मला एवढा कॉन्फिडन्स आहे खराब नाही होणार, पण एवढंच का ते त्याला क्रॅक्स आले. बरोबर झालेत. थांब जरा. वाव, पापड तयार. थांबा. कुरकुरीत झालेत ना, हे बघ कुरकुरीत.
वा, एक नंबर.